सिकंदर शेख एका गरीबाच्या घरातला पैलवान. अनेकांनी ऐकलं, वडिलांना दुसऱ्याचं वजवावं लागलं, दुसऱ्याचे बांध झिजवावे लागले, दुसऱ्याचे उमरे झिजवावे लागले, दुसऱ्याचे कथा त्याच्या बापाच्या पाठीवरती कोरलेले. कधी गेलं तर बघा बापाच्या पाठीवरती अजून फोड आहे. दुसऱ्याचं वजं व्हायला आणि मग पोरगा असा पैलवान झाला, भारतातला सगळ्यात मोठा पैलवान. सहजासहजी असा होत नाही, आशीर्वाद असावा लागतो. बापानी कष्ट केलं, रक्ताचं पाणी केलं, हाडाच्या काड्या केल्या, मग असा घरात एक तयार झाला. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला, गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापरा, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापरा, उमगाया बापरा. रक्ताचं पाणी हाडाच्या काड्या केल्या आणि भारतातला सगळ्यात मोठा पैलवान एका हमालाच्या घरात तयार झाला. भारतातला सेलिब्रिटी पैलवान अनेक वर्ष उलटून गेल्याच्या नंतर या महाराष्ट्राच्या भूमीला आणि संपलेल्या कुस्तीसाठी आनंद सेठ भगत थेटेवाडी यांच्याकडून पाच हजार रुपयांचं बक्षीस, अकरा हजार रुपयांचं बक्षीस. याला दान म्हणतात, याला सत्पत्री दान म्हणतात. आणि संपले.